दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. निवडणुका प्रचारांचा काल शेवटचा दिवस होता. आत्ता जे उरलंय ते फक्त मतदारांच्या हातात आहे. आत्ता मी आहे पेण विभाग मतदारसंघामध्ये. चला तर जाणून घेऊया त्या ठिकाणच्या मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये बीजेपीचे रविशेठ पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे प्रसाददादा भोईर आणि शेतकरी कामगार पक्षाचे अतुल म्हात्रे. तर काय वाटतंय, कोणाचं पारडं जड असेल?
पेण मतदारसंघात जो काही जे काही उमेदवार राहिलेले उभे आहेत, त्यातनं तिन्ही संघाचे उमेदवार आहेत ते आपल्या आपल्या परीने बलाढ्य आहेत. आता हे सर्व निर्भय मतदारवर निर्भर करतो की ते कोणाला जिंकून देऊ शकतात. आणि त्या अनुषंगाने, मतदाराच्या अनुषंगाने जे विकास कामाचं जे हे झालं असं दिसत नाही. आणि जसं प्रसाददादा भोईर जे आहे ते नवीन आहेत आणि चांगले व्यक्तिमत्व आहे, तर त्यांचा पारडा असा भरपूर जड दिसतोय. आणि माननीय रवी साहेब पाटील यांनी त्यांना जनतेने दोन तीन वेळा संधी दिलेली आहे, पण त्यासाठी ते काही उतरलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे जरा प्रसाददादा भोईर यांचं पारडं जड वाटतं.
सर, पावसाळ्यात या ठिकाणी भरपूर प्रॉब्लेम असतो, काय सांगाल?
पावसाचं हे तर समजा निसर्ग आहे, निसर्गाचं देण आहे ही. इथे त्याची हे लागते, झळक लागते, पण आता भरपूर त्याच्यात बदल झालेला आहे. जेवढं पाणी लागून जेवढा पाणी यायचं त्याचा येत नाही. नदीच्या आता जरा नदी खोल केलेली आहे, त्याच्यामुळे पाणी एवढं काही चढत नाही, पण पहिल्यापेक्षा कमी येतं आता.
तर आपल्या भागात पाहिजे तसा विकास झालेला वाटतोय का?
विकास आमच्या भागात एवढा पाहिजे तेवढा झालेला नाही आहे. अजून आमचा भाग मागासलेलाच आहे असं वाटतंय, कारण एवढा विकास काय आमच्या भागात झालेला नाही आहे. आता बघू याच्या पुढे काय होतंय.
येणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
हेच विकासाचं काम व्हावं, त्यांनी महागाईवर, लोकांच्या गरजा आहेत त्या त्याच्यावर लक्ष देऊन त्यांनी त्याचं सरकार करावं आणि त्याच्यावर त्याच्यावर पाय तोडगा पाडावा.
तर सत्ताधारी पक्षांनी आत्ताच महिलांसाठी लाडकी बहीण योजना लागू केली, सर्व महिलांना या योजनेचा लाभ झाला. सत्ताधारी पक्षाला आत्ता या योजनेचा किती लाभ होईल या निवडणुकीत?
हे बघा, त्यांनी लाडकी बहीण जी योजना चालू केली ती चांगली आहे, सगळ्यांना त्याचा भरपूर फायदा मिळतोय. पण मतदारांचं काही सांगता येत नाही की कोणाला आणि कधी काय देव मतदान करू शकतात, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. कारण लाडकी बहीण योजना ही चालू झालेली आहे, पण जनतेला त्याचा महागाईचा खूप फटका बसत आहे. सगळ्या वस्तूंचे दर भरपूर गगनाला भिडले, त्याच्यामुळे लोक जरा हे झाले.
तर आपल्या मतदारसंघामध्ये बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रसाद दादा भोईर आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
या ठिकाणी या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आणि या मतदारसंघाचे रविशेठ पाटील या ठिकाणी पन्नास ते साठ हजार मतांनी निवडून येतील, एवढं मत मात्र नक्की.
तर प्रसाद दादांचं काय वाटतं, या ठिकाणचे स्थानिक आहेत?
काय विकास कामांवर अवलंबून आहे. जवळजवळ ज्या वेळेला रवी पाटील या म म मत म राज्याचे मंत्री होते त्यावेळेला अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्याचप्रमाणे आता जे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट शिवसेना या ती ती तीनही लोक म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ हे अजितजी पवार साहेब असतील, या लोकांनी जनतेच्या हिताची कामं केले. त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाच्या आमदार रविशेठ पाटील निवडून येतील.
तर सत्ताधारी पक्षाने आत्ताच महिलांसाठी लाडकी बहीण योजना लागू केली. आता या निवडणुकीत सत्ताधारी पक्षातील उमेदवाराला याचा किती फायदा होईल?
वास्तविक पाहता या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी किसान योजना जी राबवलेली आहे, त्या किसान योजनेतून शेत प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये द दरवर्षाला, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुद्धा सहा हजार असे बारा हजार भेटतात. आणि लाडकी बहीण योजना ज्या आदिवासी पठार असेल किंवा ग्रामीण भाग असेल, सिटी असेल, या महिलांना जे पंधराशे रुपये दिलेले आहेत, सर्व महिला खुशीत आहेत. आज महिलासुद्धा सरसावलेल्या आहेत की या महाराष्ट्राचा पुन्हा एकदा सरकार महायुतीचा बनावा या दृष्टिकोनातून महिलाच जास्त या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्या या सर्व महिलांना या पंधराशे रुपयाचा जरी फायदा झाला असेल, येणाऱ्या कालावधीमध्ये पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये दरमहा ब करणार आहेत.
तर मराठी शाळा बंद पडत चालल्यात, प्रायव्हेट शाळांची फी सामान्य नागरिकाच्या खिशाला परवडत नाही. काय सांगाल, काय व्हायला पाहिजे? हा मुद्दा सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे.
सरकारपर्यंत नक्कीच पोचायला पाहिजे, कारण का न परवडणार आहे. हा जरी प्रायव्हेट स स्कूल असेल, आज मुंबईसारख्या किंवा पेणसारख्या पुढील भागामध्ये जर पाहायला गेला तर एक लाख रुपये, दीड लाख रुपये अशी डोनेशन घेतला जातो आणि सामान्य माणसाला न परवडणार आहे. जर पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं तर आम्ही नक्कीच याचा विचार क करण्याचा प्रयत्न करू.
सर, येणाऱ्या आमदाराकडून या विभागासाठी आपण काय म्हणाल की काय विकास कामं करायला पाहिजेत?
आता राहिलेले बरेचसे रस्ते आदिवासी वाड्यावरचे रस्ते असतील किंवा वीज असेल, पाणी असेल, या बरीचशी कामं या सरकारने केलेली आहेत. आणि राहिलेली जी कामं आहेत, मग काही आमच्या भागातील पूल असेल, ऐसे ऐतिहासिक पूल आहे, त्याचा पाठपुरावा चालू आहे. सरकारने तो पूल मंजूर केला होता, परंतु पुरातन खात्याने त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतला, तो तोडू नये, तुम्ही त्याच्या बाजूला बांधायला पाहिजे, त्याचा सर्वे केला आणि काल पुन्हा एकदा सरकार बनल्यानंतर त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
तर आपल्याकडे बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाददादा भोईर आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अतुलदादा म्हात्रे आहेत. काय सांगाल सर, कोणाचा पारडं जड असेल?
तशी आता वस्तुस्थिती सध्याच्या परिस्थिती बघितलं ना तर विशेष बाबतीत नाराजी म्हणजे तो पाच वर्षात कोणाच्या संपर्कात नाही आला, एक नाराजी. अतुल म्हात्रे हा नवखा उमेदवार आहे. अगोदर त्याचा लोकांशी किंवा कामासंदर्भात किंवा कशा संदर्भात विशेष संपर्क नाही आला, तरी पण उमेदवार चांगला आहे. हा जो काय ना भोईर, प्रसाद दादा भोईर, त्यांनी तो बी जे पीत होता तेव्हापासून लोकसंपर्क दांडगा आहे त्याचा.
प्रसाददादा,
लोकसंपर्क दांडगा म्हणजे असं म्हणायला आहे, प्रत्येक ठिकाणी तिथं कबड्डी, क्रिकेट हे ते सर्रास देवळांचे उद्घाटनं, देवळांचे सब मॅनेजर सर्रास पैशाचा वापर करत आला. अगोदर त्यांनी सेटिंग लावलेली होती.
आता आपल्याला काय वाटतंय कोणी?
आता माझं स्वतःचं मत मी सांगतो की प्रसाद दादाला जास्त चान्सेस आहे.
रणधुमाळी चालू आहे. आपल्याकडे बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाददादा भोईर आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
पारडा तर नाही, पारडा नाही सांगणार.
पार्ट्याचं काही सांगू शकत नाही.
लो- लोकांच्या मनातली भूमिका आहे ती, पारडा काय सांगणार आता?
फक्त मतदान करा, शंभर टक्के मतदान करा.
शंभर टक्के मतदान करा.
कोणीही घरात बसू नका, मतदानाला आवश्यक जा. यात फक्त कोणाचंही पार्ट जर आहे हे आम्ही सांगू शकत नाही.
तर आपल्याला काय वाटतंय, पेणमध्ये आणखी काय विकास व्हायला पाहिजे?
विकास होणार की भरपूर आता रस्ते अरुंद आहेत, सगळ्याचा प्रश्न आहे इथे.
ते अरुंद आहेत, पाण्याचा पण प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, महागाई कमी जास्त होत नाही, टॅक्स कमी करा. आज आमच्या टेम्पोवाल्यांना पण टॅक्स भरपूर बसतो, हो टॅक्स कमी करा.
अहो इथं आता इथं जवळजवळ इथं नाक्यावरती दोनशे गाड्या आहेत, इथं गाडी उभी करायला जागा नाही आहे, इतकी शोकांतिका आहे इथं.
याच्या अगोदर किती भरायचं? पार्किंगची व्यवस्था नाही.
सत्ताधारी पक्षाने आत्ताच लाडकी बहीण योजना चालू केली, सर्व महिलांना या योजनेचा लाभ झाला. सत्ताधारी पक्षाला आता या योजनेचा किती लाभ होईल या निवडणुकीत?
सांगता येत नाही, ही गोष्ट सांगता येत नाही, तरी पण लाभ होईल असं वाटते.
लाभ होणार सांगता येत नाही, पण तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो, सत्ताधारी पक्षांनी जे आमचं टॅक्स वगैरे यातूनच आमच्या बाई माणसांना पैसे दिलेले आहेत, हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे महागाई जर कमी केली असती या पैसे पंधराशे रुपये देण्यापेक्षा आज अशी अवस्था झालेली आहे की बा बाई माणसं आता त्यांचं म्हणजे वरचं चष्मा झालेला आहे. का बोलतात आमच्याकडे पैसे आलेत आम्ही हे करू, पण त्या आमच्या टॅक्समधून तुम्हाला पैसे दिले आहेत. आज जवळजवळ बऱ्याच कोटीचं कर्ज आपल्या मा- महाराष्ट्रात आहे. हे पैसे न देता रोजगारी वाढवा, महागाई महागाई कमी करा.
लाडक्या बहिणीपेक्षा लाडक्या भावाला काहीतरी काम मिळालं अशी सोय पाहिजे.
हा,
पंधराशे रुपयांनी काय होणार आहे? सगळ्यांना माहिती आहे पंधराशे रुपयांनी काय होणार आहे.
सर, येणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा म्हणजे पैसे बंद केले तरी चालतील, मा बंद केले तरी चालतील, महागाई कमी करा, लोकांना कामधंदा चांगला भेटला पाहिजे.
पैसे बंद केले तर लोकांना काम मिळालं पाहिजे हो.
आणि जे प्लास्टरसाठी जे आंदोलन आमचं चालू आहे त्या प्लास्टरला परमिशन द्यावी हीच विनंती आहे.
आता आपल्या मतदारसंघामध्ये बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाददादा भोईर आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
पारडं जड अतुल म्हात्र्यांचा असेल.
अतुल म्हात्रेंचं.
हा, अतुल म्हात्र्यांचं पारडं जड, कारण आ- रवी शेठ हा आमचा भाजपचा माणूस आहे आमच्या पेण नगरीतला, आणि ते आमचे कार्यकर्ते चांगले आहेत, आम्हाला हातगाड्या लावून देतात, काही झालं तरी ते इथे आमच्यासाठी धावून येतात, नगरपालिका आली तर त्यांना थांबवतात.
तर
असे आमचे रवी शेठ अशी आमची इच्छा अशी आहे की रवी शेठच हे निवडून यायला पाहिजे भाजपचा.
आता तुम्ही बोललात अतुल दादा यायला पाहिजे.
नाही, अतुल दादा यायला पाहिजे म्हणून अतुल दादा पारडा जड आहे असा.
आता पेणमध्ये काय विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? रोडवर ट्रॅफिक दिसते?
रोडवर ट्रॉफिक आहे, पण ट्रॉफिक दूर व्हायला पाहिजे, ट्रॉफिक एवढी नाही पाहिजे, कारण ट्रॉफिक असल्या कारणाने आम्हाला हातगाडीवाल्यांना बिरा बिरा पटकन येत नाही आणि पोलीस त्यांना त्रास देतात.
तर नवीन येणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, काय करायला पाहिजे त्यांनी?
आमच्या गावच्या म- समस्या आम्हाला सोडायला पाहिजे की पाणी आम्हाला पहिला पहिला प्रश्न पाण्याचा, पाणी हा त्यांनी सोडायला पाहिजे. आणि आम्हाला पेण नगरीमध्ये अशा हातगाड्यांचा धंदो वगैरे आमचा व्यवसाय पोटापाण्यापुरता त्यांनी करायला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
सर, आपल्या मतदारसंघामध्ये बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाददादा भोईर आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
पेणचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांचंच पारडं जड आहे. त्यांनी विकास कामं चालू आहे, केलीत आणि अजून चालू आहेत, याच्या याच्या पुढं पण करतील आणि.
सर, प्रसाददादा भोईर आणि अतुल शेठ म्हात्रे उच्च शिक्षित आहेत आणि एका बाजूला राजकीय वारसा आहे पाठीशी, काय सांगाल?
बरोबर आहे, पण रविशेठ पाटील पण अ, अभ्यासू नेतृत्व आहे त्यांचा, आमदार झालेले आहेत, राजकीय वा- राजकीय वारसा आहे त्यांचा.
शिवाय राजकीय वारसा आहे.
जो पहिले जुने अनुभवी माणसाला पहिले महत्त्व पाहिजे ना, अनुभव आहे त्यात.
आता आता येणाऱ्या नवीन आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत? पेणमध्ये किती विकास व्हायला पाहिजे अजून?
होईल, चालूच आहे काम, चालू आहे कामं, अजून विकास चालू आहे, अजून निधी आणतील, आमदार होणारच आणि निधी आणतील, भरपूर निधी आणतील आणि विकास कामं करतील आता.
सर, मी तुमच्याकडे येतो. सत्ताधारी पक्षाने आत्ताच लाडकी बहीण योजना चालू केली. आत्ता या निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला या योजनेचा किती लाभ होईल?
शंभर टक्के फायदा होईल, कारण महिलांचे वोट त्यांनाच जातील. आणि कसं आहे ते प गोरगरीब जनतेला ते पैसे पंधराशे रुपये कामाचे आहेत, म्हणजे खरंच गरजवंतांना ते पैसे कामाचे आहेत आणि ते त्यांना भेटलेले आहेत आणि ह्याच्या पुढे भेटतील.
काका, आपल्या मतदारसंघामध्ये बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाद दादा भोईर आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
या या वेळेला रविशेठ पाटलांचं पारडं जड असणार.
काय वाटतंय आपल्याला, अशी काय कामं केलीत त्यांनी?
रविशेठ पाटलांना आमच्या गावासाठी खूप केलेलं आहे, त्यामुळे रविशेठ पाटलांचा विजय हा शंभर टक्के आहे.
आपल्याकडे बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाद दादा भोईर आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत. काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
सिटीचा पारडा जड आहे, कारण बी जे पीचा रविशेठ पाटलांनी दोन इथं नारळ फोडले तीन, त्याचा काही रोडचा हे समाज मंदिर त्याचं काहीच काम नाही केलं, तसंच ठेवले. आणि आता निवडणूक दोन वर्ष झाली.
आता काय वाटतंय, कोण येईल?
सिटी
स्थिती कोणाची आहे?
सिटी अतुल नंदकुमार म्हात्रे.
अतुल नंदकुमार म्हात्रे.
हां,
येणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
येणाऱ्या आमदारकडून तो पाच हजार पोरांमध्ये कामाला लावतो, पाच हजार पोरां आश्वासन दिली, असं दिली आणि करेल तो.
हा
रस्त्याची कामं, रस्त्याची कामं, रस्त्याची कामं
तो आर्किटेक्ट आहे, लंडनवरून शिकून आलेला आहे, एवढा भारी माणूस आहे.
तर येताना आता इकडे रस्ता खूपच खराब आहे.
हां, ते
काय सांगाल, व्हायला पाहिजे रस्ता की अजून झाला का नाही?
मग रस्ता व्हायला पाहिजे. मग ह्यांनी नारळ फोडले बीजेपी वाल्यांनी दोन वेळा, दोन वर्ष झाली कामच नाही केला. मग
मग आता अतुल शेठ आल्यानंतर होईल काय?
शंभर टक्के.
हे शंभर टक्के होईल.
सर, आपल्या मतदारसंघामध्ये बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अतुलदादा म्हात्रे आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाददादा भोईर आहेत.
हां हां बोला. प्रसाद भोईर आहे.
काय सांगाल, कोणाचं पारडं जड असेल?
पारडं तर अ, तुम्ही पूर्ण अ, मतदारसंघाचा विचार केलात, गावाचा सांगत नाही मी, पूर्ण मतदारसंघाचा बोलते, पेण, पाली, रोहा. तर अ, सध्या तरुणांच्यात प्रसाद भोईर, दादा भोईर हा म्हणजे चांगला माणूस असा बोलला येते, कारण भाजपने बऱ्याच लोकांना त्रास दिलेला आहे. महाराष्ट्रात महागाई इकडनं द्यायचे इकडनं काढायचे, समजला, हे भाजपचा हे आहे. हिंदू मुस्लिम करायचा, पुन्हा देवेंद्र फडणवीस टोप्या घालून बरोबर असते कोणाच्या हिंदू मुस्लिम करत लोकांना सगळं येडे बनवण्याचं काम भाजपचं आहे. ह्यो सत्ता ही महाविकास आघाडीची येणार आहे आणि इथला आमदार प्रसाद भोईर होणार आहे उद्धव ठाकरे साहेब गटाचा.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
आता येणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे?
आमच्या गावात काही समस्या आहेत कामाच्या, त्या आम्ही याच्याकडनं करून घेऊ आम्ही. म्हणजे उदाहरण काय रोड आहेत, काय स्टँड वगैरे समजला, काय गटार वगैरे आहेत.
मामी मुलाखत देशील, मुलाखत देशील, मुलाखत टीव्हीला देशील.
पाणी तर आमच्या गावात आहे, समजलं, पाण्याचं सुरळीत पाणी आहे आणि त्यासाठी ग्रामपंचायत आमचे काम म्हणजे जोरात काम करते.
उभी राही आता.
आणि ते शंभर टक्के आमदार झाले ही कामं आमची पूर्ण होतील.
शेतकरी कामगार पक्षाचे अतुल दादा म्हात्रे आहेत, बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाद दादा भोईर आहेत. काय सांगाल, कोण निवडून येईल?
अतुल म्हात्रे येणार आहे.
अतुल म्हात्रे येईल.
हा.
सर, मी आपल्याकडे येतो. अतुल म्हात्रे काय यायला पाहिजे?
कारण की तो सुशिक्षित आहे आणि सर्व नऊ तरुणांचा लक्ष अतुल म्हात्रेकडे लागलेला आहे, म्हणून त्याला येणं गरजेचं आहे. कारण त्याच्यात आम्हाला पेण तालुक्याचा शंभर टक्के तो बदल घडवणार आहे.
याच्या अगोदर पेण तालुक्याचा विकास झाला नाही असं वाटतंय तुम्हाला तुमच्या विभागाचा?
आमच्या विभागाचा जसं पाहिजे तसं नाही झालं. जे म्हणजे सुशिक्षित पोरं आहेत ते अशी बेकार आहेत, त्यांचा आज नको नको ते त्यांना कामं करायला लागतात. बी ए झालीत, एम ए झालीत, अशी भरपूर पेण तालुक्यात आपले पोरं पडले आहेत, पण त्यांच्याकडं म्हणजे जे राजकीय नेते आहेत त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
साहेब, आपल्याकडे बीजेपीचे रविशेठ पाटील आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसाद दादा भोईर आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे अतुल शेठ म्हात्रे आहेत. काय सांगाल, कोणाचा पारडं जड वाटतं?
आणि इकडे शंभर टक्के एकशे एक टक्का प्रसाद दादाविषयी सगळी टोटल लोक बोलतील तर प्रसाद दादाला आम्ही मत देऊ एकशे एक टक्का.
काय वाटतंय, प्रसाद दादांनी अशी काय विकास कामं केली? नवीन चेहरा आहे.
भरपूर कामं केली आहेत त्यांनी. तरुण वर्ग तर त्यांच्याच पाठी आहे पूर्णपणे, शंभर टक्के तरुण वर्ग त्यांच्या पाठी आहे.
तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल?
शंभर टक्के प्रसाद.
प्रसाद भोईर.
एकशे एक टक्का शंभर टक्के कोणी सांगेल.
दादाचा विषय असा आहे, जेवढी कामं केली त्यांनी स्वतः खिशातून पैसे काढले आहेत आणि स्वतः टाकले आहेत आणि स्वतः असं नाही केले, भरपूर कामं केलेली आहेत गरीब गरीब लोकांसाठी आणि मोठे मोठे यांसाठी पण केलेले आहेत.
पेण तालुका
आणि त्याचा विषय असा आहे, ते फक्त आपण निवडून येऊ दे आणि विकासाचं काम आपण करू दे, ही मशाल पेटणारच आणि राहणारच. हा नक्की भाव.
शाबास!
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्याबद्दल सांगणं म्हणजे पाच वर्ष को- कोणताही आमदार अजूनपर्यंत आमच्या गावात फिरकला नाही किंवा कुठलाही काम केलं नाही. पण प्रसाद असा माणूस आहे की केव्हाही कधीही क- रात्री अपरात्री दोन वाजता तीन वाजता फोन करा, हॉस्पिटलला कोणता काही प्रॉब्लेम असेल काय असेल, गरिबांसाठी एक नंबर उभा माणूस. रात्री दोन वाजता जरी फोन केला तरी उचलणार आणि पूर्ण हॉस्पिटलचा खर्चापासून किंवा काही असो इमर्जन्सीमध्ये प्रसाद दादा भोईरच येतो आमच्या इकडे.
तर या होत्या पेण मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया. टीव्ही सेवन राकेश मोरे, रोहा.